थोडक्यात काय, घरात भाजीला काय नसेल तर आपण वकिली भाजी बनवायची. वकिली नाव कसं पडलं हे मला पण माहीत नाही, तुम्ही कमेंटमध्ये मस्तपैकी सांगून टाका मला वकिली नाव कसं पडलं हे. तर आपण ओली शेव पण म्हणू शकतो. तर ही ओली शेव किंवा वकिली भाजी करायची कशी, अतिशय सुंदर पद्धत आहे आणि पटकन होणारी. घरी कोणतीही भाजी नसू दे पण ही चविष्ट अगदी मस्त तोंडाची चव वाढवणारी अशी वकिली भाजी करायला सोपी. वरून आपण थोडंसं खोबरं कोथिंबीर घातलेली आहे. खायची कशी तर जेवणासोबत पण चालते, भाकरी पोळी भातासोबत आपण खाऊ शकतो, नाश्त्यासोबत पण खाऊ शकतो, तशीही खाऊ शकतो. तर बनवायची प्रक्रिया बघा. मी थोडेसे जिरे घेतलेत, आपण लसूण पण घेतलेलं आहे, लाल तिखट, मीठ आणि हळद हे सर्व आपण फाईन पेस्ट करून घ्यायची. अगदी गंधासारखी मस्त अगदी बारीक वाटून घ्यायची बरं का. आणि ही गाळणीने आपल्याला गाळून घ्यायची. आपल्याला आता चार माणसांसाठी भाजी करायची आहे तर चार चार चमचे पीठ, पोहे आपण जे खातो ना ते मोजून घ्यायचं आहे आपल्याला. त्या प्रमाणात आपण आता पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे पाण्यात आपण चार चमचे पीठ मोजून घालूयात. जर तुम्हाला जास्त वाढवायची असेल भाजी तर पाणी थोडंसं वाढवा आणि पीठ थोडंसं वाढवा. अगदी गुटळ्या होऊन द्यायच्या नाहीत, अगदी मस्त लम्स न पडता आपण हे पीठ कालवून घ्यायचं आहे. आता मी कढईत दोन चमचे तेल घातले. तेल आपलं गरम झालं की फोडणीत काहीही घालायचं नाही, आपण डायरेक्ट आपण हे पीठ घालायचं आणि चमच्याने गरगर गरगर असं फिरवून घ्यायचं. म्हणजे अजिबात गुटळी होऊ द्यायची नाही आहे आपल्याला. अगदी छान मस्त अगदी फिरवून घ्यायचं बरं का. आणि पूर्ण फिरवत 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 थोडंसं गार पाणी आपण घालायचं, म्हणजे गुटळ्या आपल्या होतच नाहीत. आणि अगदी छान फिरवत राहायचं बरं का, म्हणजे गुटळ्या होत नाहीत तर सोऱ्यातनं अगदी छान आपली शेव पडेल. म्हणून मस्त आपण अगदी शिजवून घ्यायचं आहे बघा, अजिबात हात थांबवायचा नाही. अगदी गरा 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 आपली हौस फेडून घ्यायची. अगदी मस्त आपल्याला सुगरण कशी आहे हे याच्यावरून समजतं. तर तुम्हाला शालिनी डॉटरला पण असं पटकन सबस्क्राईब करायचं आहे आणि अशीच भाजी आपल्याला करायची आहे. बघा अगदी मस्त मिळून आलं, आपल्या चमच्याला ते चिकटून आलं म्हणजे आपली भाजी आता ही तयार आहे. आता वरून जिवंत फोडणी करायची. त्याच्यासाठी दोन चमचे तेल घेतले, त्याच्यात जिरे घातलेत, पांढरे तीळ घातलेत आणि कढीपत्ता घातला आहे. हे आपली वरून पांढरी फोडणी अगदी छान तयार झालेली आहे, अजिबात करपायचं नाही बरं का. आता आपण गॅसवरनं उतरूया. आणि आता सोऱ्यात गार हे होऊ द्यायचं नाही बरं का, पीठ गरम गरम असतानाच आपण सोऱ्यात घालायचं आणि पटकन त्याची शेव पाडून घ्यायची. ही वकिली भाजी अगदी वेगळं नाव नाव कसं पडलं ते तुम्हाला कोणाला माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. आणि आता आपली ही भाजी तयार आहे, ही घालून घ्यायची आहे. अगदी मस्त लाईक पण करा बरं का. तुम्ही लाईक केलं की तुम्हाला काही खर्च होत नाही किंवा सबस्क्राईब केलं तरीसुद्धा खर्च होत नाही. तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशी तयार आहे आपली वकिली भाजी.